आज मी कुकरमध्येच गाईचा चीक बनवला. एकदम घट्ट दाटही नाही झाला आणि त्यात पाणीही नाही राहिलं, अगदी परफेक्ट प्रमाणात मऊ झाला. कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते, पण याआधी गाईचा चीक म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? गाय ज्या वेळेला वासरूला जन्म देते त्याच्यानंतर येणारं लगेच दूध जे असतं त्याला चीक असं म्हणतात. ते खूप रोगप्रतिकारक असतं आणि अतिशय पौष्टिक असतं. तर हे चीक कसं बनवायचा ते तुम्हाला सांगते. एक वाटी हा चीक घेतलेला आहे मी. नंतर त्याच प्रमाणामध्ये एक वाटी दूध घ्यायचं. याच्यामध्ये पाणी बिलकुलही घालायचं नाही. तर एक वाटी चीक घेतल्यानंतर त्याच प्रमाणामध्ये एक वाटी हे दूध मी याच्यामध्ये घालते आहे आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला साखर घालायची आहे याच वाटीने. या वाटीने मी अर्धी वाटी साखर घालते आहे, म्हणजे एक वाटी चीक, एक वाटी दूध आणि अर्धी वाटी साखर घालून घ्यायची. आता चवीसाठी याच्यामध्ये अजून अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालायची आणि केशर घालायचं. केशर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण केशर हे अतिशय महत्त्वाचं असतं. खायला खूप छान लागतं आणि याचा कलरही खूप सुंदर येतो, त्यामुळे वरून केशर घालून घ्यायचं. आता ह्याची साखर वितळेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला हे कॉन्स्टंट हलवून घ्यायचं आहे. या चिकाला आपण खरवस असेही म्हणतो, काही जण खरवस म्हणतात, काही जण चीक म्हणतात. आता हे आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बनवायला अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतो, अतिशय चविष्ट लागतो. या पद्धतीने तुम्ही बनवलात ना तर तुमचा चीक बिलकुलही बिघडणार नाही. म्हणजे काही वेळेला काय होतं, ते पाणी जास्त राहतं किंवा एकदमच जास्त दाट घट्ट होतो, म्हणजे चामट होतो, असं नाही होणार ह्याच्यामध्ये. आता मी काय केलं, एक डबा घेतला आहे. आता हे छान दुधातलं आपली साखर विरघळली ना की हे सगळं दूध एकजीव झालेलं डब्यामध्ये घ्यायचं. डब्यामध्ये घेतलं की ह्याच्यावरती परत मी थोडंसं केशर घालून घेतलेलं आहे आणि डब्याला घट्ट झाकण लावून टाकायचं. झाकण लावून झालं की मग हा चीक आपण कुकरमध्ये शिजवायचा आहे. तर हा डबा स्टँड ठेवून कुकरमध्ये घालायचा, पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या याला. 1-2 नाही, आपल्याला तब्बल 4 शिट्ट्या याला द्याव्या लागतात. तर 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. 4 शिट्ट्या देऊन झाल्या, कुकर थंड झाला की चीक काढून घ्यायचा. हे बघा, आता हे थोडंसं आपल्याला पातळ वाटतंय, तर हे काय करायचं, आपल्याला 4 ते 5 तास थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याला बिलकुलही हलवायचं नाही, असंच्या असा हा डबा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. 4-5 तासानंतर तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असा हा चीक तयार होतो. हे बघा, पूर्णपणे पाणी याच्यामध्ये घट्ट होऊन जातं आणि व्यवस्थित थंड असा आपला चीक तयार होतो. तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता डब्यातच ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, खूप चविष्ट लागतो, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. आणि हां, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली ना की मला रेसिपीज बनवायला छान उत्साह निर्माण होतो, त्यामुळे प्लीज एक कमेंट करा आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला कमेंटमध्ये सांगा.
हा चीक सगळ्यांनाच खूप आवडतो, प्रचंड आवडतो. माझ्या मुलीला तर अतिशय आवडतो. ती अख्खा डबासुद्धा खाऊ शकते एवढा तिला तो चीक आवडतो. आणि बऱ्याच लोकांना चीक हा आवडतो. पण काय होतं, तो फसतो. तुम्ही या पद्धतीने बनवलात ना, तुम्हाला 100% गॅरंटीने सांगते, चीक तुमचा बिलकुलही फसणार नाही. हे बघा कशा छान अशा वड्या पडतायत आणि एकदम मऊसूत असा छान चीक तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.